समाजाला योग्य दिशा देण्याच्या उद्देशाने कार्यरत असणाऱ्या समाज प्रबोधन सेवा संघ मुंबई यांच्या विद्यमाने येत्या 10 ऑगस्ट रोजी रविवारी वर्षावास निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. घाटकोपर पूर्व येथील झवेरीबेन पोपटलाल सभागृहात सायंकाळी 5 ते रात्री 11 या वेळेत होणाऱ्या या कार्यक्रमात धम्मदेसना तसेच 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शनपर व्याख्यानाचा समावेश करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव उपस्थित राहणार आहेत. संविधान निर्मितीची 55 वर्ष आणि डॉक्टर बाबासाहेबांचे योगदान या महत्त्वपूर्ण विषयावर ते मार्गदर्शन करणार आहेत. यासोबतच मुंबईचे कमिशनर राजेश ढाबरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी SS production निर्मित निळी सलामी भीमरायाला या भीमगीतांच्या सुरेल मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती लॉर्ड बुद्धा टीव्हीसोबत बोलताना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुमार नेर्लेकर आणि उपाध्यक्ष डॉक्टर प्रफुल्ल.
जय भीम. मी डॉक्टर प्रफुल्ल लोखंडे. आमची एक संस्था आहे समाज प्रबोधन सेवा संस्था नावाची, घाटकोपर मुंबई इथे. या संस्थेतर्फे या येत्या 10 ऑगस्ट रविवारी आम्ही संध्याकाळी 5 ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत एक कार्यक्रम करतो आहे. 10वी 12वीच्या मुलं जे पास झाले त्यांचा गुणगौरव आणि सत्कार आणि डॉक्टर नरेंद्र जाधव सरांचं एक टॉक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान संविधान निर्मितीमध्ये. आपल्याला हे माहिती आहे की आपलं संविधान 1949मध्ये 26 नोव्हेंबरला फॉर्म झालं आणि ते इम्प्लिमेंट केलं आपण 26 जानेवारी 1950मध्ये. पण त्या संविधान निर्मितीमध्ये किती वर्ष लागली आणि त्यात ह्या 55 वर्ष आधी संविधान भारताला इम्प्लिमेंट करण्याच्या आधी त्यामध्ये बाबासाहेबांचं काय योगदान होतं संविधान निर्मितीमध्ये, याबद्दल ते माहिती देतील. डॉक्टर राजेश ढाबरे IRS आहेत, ते आपल्या मुलांचा गुणगौरव सत्कार करतील आणि मग त्यानंतर आपल्या कार्यक्रमामध्ये एक ऑर्केस्ट्रा असेल, निळी सलामी भीमरायाला असा ऑर्केस्ट्रा असेल, जो मिस्टर संजय साळवी हे प्रेझेंट करतील. अशी कार्यक्रमाची रूपरेखा असेल.
मी डॉक्टर कुमार नेर्लेकर, अध्यक्ष, समाज प्रबोधन सेवा संघ, मुंबई घाटकोपर. आपल्या संस्थेच्या मार्फत दरवर्षी ज्या गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार सोहळा आपण ऑर्गनाईज करतो. तर तो यावर्षी 10 ऑगस्ट रविवारी संध्याकाळी ठीक 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आयोजित केलेला आहे. यामध्ये 70-75% पेक्षा जास्त मार्क मिळवलेल्या विद्यार्थ्यांना, 10वी आणि 12वीमध्ये प्रवीण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आम्ही करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये दरवर्षीप्रमाणे त्यांना आपण जे त्यांचं शैक्षणिक साहित्य असतं ते बरचसा पुरवठा करणार होतो त्याचा. आणि आम्ही याचबरोबर दरवर्षी काही मुलं दत्तक घ्यायचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या एज्युकेशनबद्दल आम्ही आमच्याकडून फुल ना फुलाची पाकळी त्यांना मदत करतो. आपल्या संस्थेची जी उद्दिष्ट आहेत त्यामधला हा एक भाग आहे की दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम राबवून बाकीच्या विद्यार्थ्यांना त्याच्यामधून प्रेरणा मिळावी चांगले मार्क मिळवण्याची आणि शिक्षणाचं महत्व समाजामध्ये रुजावं, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आपल्या संस्थेची अनेक अनेक उद्दिष्ट आहेत, त्यापैकी हे एक उद्दिष्ट आहे. संस्थेचे काही उपक्रम आहेत किंवा उद्दिष्ट आहेत, त्याबद्दल मी थोडीशी माहिती देतो. सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक कार्यक्रम करणं, गरजू विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेची व्यवस्था किंवा मार्गदर्शन करणं, होतकरू, गरीब, हुशार विद्यार्थ्यांसाठी आर्थिक सहाय्य करणं. समाज प्रबोधन सेवा संघाचं एका वाक्यात जर का माहिती द्यायची तर समाज प्रबोधन सेवा संघाचे सर्व पदाधिकारी आणि सभासद म्हणजे कमिटी मेंबर्स हे आपल्या खिशातूनच पैसे खर्च करून ते सगळे कार्यक्रम राबवतात. यामध्ये कुठल्याही सामाजिक लेवलला लोकांकडून वर्गणी गोळा केली जात नाही. तो ही एक स्पेशालिटी आमच्या संस्थेची. हुशार गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणे, जसं मी सांगितलं तसं यावर्षी होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी आम्ही मोफत वैद्यकीय सेवा पुरवतो. ती दरवर्षी 6 डिसेंबरला आमचा तिथे मोठा स्टॉल असतो. सर्व आपल्या उपासक उपासिकांसाठी आपण तिथे वैद्यकीय सुविधा देतो मोफत, काही पैसे न घेता औषधोपचार करतो. महिलांसाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण आयोजित करतो, धम्मसहलींचं नियोजन करतो आणि संयुक्त जयंती उत्सव आपण साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांचा संयुक्त जयंती उत्सव आपण साजरा करतो. काही वेळेला धम्म शिबिरांचं आयोजन आपल्याकडून केलं जातं. नंतर योग शिबिरांचं आयोजन केलं जातं. विपश्यनेसाठी लोकांना मार्गदर्शन केलं जातं आणि रविवारची धम्मशाळा किंवा धम्म स्कूल ही संकल्पना राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आमच्या परीनं. दरवर्षी या संस्थेमधले जे सभासद आहेत, या संस्थेमधले जे पदाधिकारी आहेत, ते त्या त्या कार्यक्रमासाठी लागणारा जो आर्थिक भार आहे तो उचलतात आणि त्यातनंच हे कार्यक्रम केले जातात. धन्यवाद.